नमस्कार. व्हिडिओमध्ये ट्रॅकसूट घातलेले हे चिमुकले धनगर वस्ती शाळेचे आहेत. हो, जाणीव सेवाभावी संस्थेने उलवे पनवेल या ठिकाणाहून धनगर वस्ती शाळेतील चिमुकल्यांना प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला उत्तम दर्जाचे ट्रॅकसूट पाठवले आहेत. त्यावर शाळेचं नाव, जिल्हा परिषद अहिल्यानगरचा लोगोही छापलेला आहे. ही संस्था ग्रामीण भागातील शाळेंसाठी, अंगणवाडीसाठी काम करते. चांगल्या विचाराचे, सामाजिक विचाराचे मित्र एकत्र येऊन दर महिन्याला 100 रुपये बचत केली जाते आणि त्या बचतीमधून ही संस्था सामाजिक काम करत आहे. 2015 साली या संस्थेची स्थापना झाली. आज स्थापना होऊन 10 वर्षे उलटली आहेत. आता या संस्थेचे 100 मेंबर आहेत. दर महिन्याला बचत करण्याचा त्यांचा हा उपक्रम खूप स्तुत्य आहे, अनुकरणीय आहे, प्रेरणादायी आहे. या बचतीमधूनच त्यांनी धनगरवस्ती शाळेतील चिमुकल्यांसाठी उत्तम दर्जाचे ट्रॅकसूट पाठवले आहेत. हे ट्रॅकसूट घालून आता ही लेकरं वेगवेगळे खेळ अगदी सराईतपणे खेळणार आहेत, खेळामध्ये नैपुण्य मिळवणार आहेत, पुढे जाऊन या राज्याचं, देशाचं नेतृत्व करणार आहेत. जाणीवचे मनापासून धन्यवाद. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण जाणीवांनी समृद्ध आहात व आम्हासारख्यांच्या जाणीवा समृद्ध करत आहात. धनगरवस्ती शाळेच्या वतीने तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.